नमस्कार शेतकरी मित्रांनो, फ्रुटवाला बागायतदारच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कलिंगड या पिकाविषयी माहिती घेणार आहोत. यासाठी आपल्यासोबत आहेत फ्रुटवाला बागायतदारचे संस्थापक श्री गणेश नाझीरकर सर, जे आपल्याला कलिंगड पिकाविषयी पूर्ण लागवडीपासून काढणीपर्यंत माहिती देणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे काही शेतकरी बांधव नवीन आहेत त्यांनी लगेच आपला चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार सर, फ्रुटवाला बागायतदारच्या प्लॅटफॉर्मवरती आपला सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तर सध्या कलिंगडची लागवड सर्वत्र दिसून येत आहे. तर कलिंगडच्या लागवडीसाठी कोणत्या प्रकारची जमीन उपयुक्त आहे आणि कोणत्या प्रकारचं हवामान फायदेशीर राहील याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्की. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाची लागवड जर विचार केला तर आपण दोन हंगामामध्ये लागवड करतो, म्हणजे याच्यामध्ये हिवाळी आणि उन्हाळी असा प्रकार याच्यामध्ये होतो. हवामानाचा जर विचार केला तर कलिंगड पिकासाठी टेम्परेचर 22 डिग्री ते 25 डिग्री किंवा 27 डिग्रीपर्यंत खूप चांगलं पोषक असतं. जरी हे टेम्परेचर 30 डिग्रीपेक्षा जरी जास्त गेलं तरी सुद्धा चांगल्या प्रकारे याच्यामध्ये याची लागवड किंवा याची वाढ होत असते. आर्द्रतेचा जर विचार केला तर आर्द्रता ही 30% पासून ते 70% आर्द्रता याच्यासाठी पोषक असते. परंतु जोराचा वारा जर फ्लॉवरिंगच्या काळामध्ये ज्या भागामध्ये सुटत असेल तर या ठिकाणी मग सेटिंगसाठी अडचणी येत असतात. म्हणून जिथं वाऱ्याचा वेग जास्त असतो अशा ठिकाणी लागवडीचा किंवा कलिंगड लागवड टाळणं योग्य राहील. तसं पाहिलं तर बाकीच्या टेम्परेचर म्हणजे जास्त पावसाच्या काळामध्ये याच्यामध्ये अडचणी येते, बाकीचा जास्त हवामानाचा याच्यामध्ये अडचणी येत नाहीत. जमिनीचा जर विचार केला तर निचरा होणारी जमीन याच्यासाठी अतिशय चांगली आणि पोषक असते. त्याच्यासोबत काळी कसदार जमीन देखील खूप चांगल्या प्रकारे याच्यामध्ये याची लागवड केली तर चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळतं. हवामान आणि जमिनीच्या बाबतीत एवढे छोटेसे मुद्दे किंवा हे कमी मुद्दे फक्त लक्षात घ्या, बाकीच्या सगळ्या जमिनीमध्ये याची लागवड खूप चांगल्या प्रकारे होत असते.
ओके. लागवडीसाठी कलिंगड पिकाचे कोणकोणते वाण निवडले पाहिजेत?
लागवडीसाठी जर विचार केला तर याच्यामध्ये कलिंगडाचा ज्या फळाचा आकार आहे याच्यानुसार आपण वाण याच्यामध्ये येत असतात. जनरली बघितलं तर गोल आकाराची फळं, आईस बॉक्स सेगमेंट म्हणजे थोडासा चौकोनी आणि लंबोळका आकार असतो, गोलाकार अंडा गोल आकाराची फळं असतात. त्याच्यानंतर ना गोल आकाराची म्हणजे मी सुरुवातीला म्हटलं तशा प्रकारची फळं आणि याच्यामध्ये परत त्याचा रंग जो आहे तो काळा कलर आणि हिरव्या पट्ट्याची कलिंगड अशा प्रकारचा प्रकार या व्हरायटींच्या ह्याच्यात आहेत. जर जनरली जर बघितलं महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे लागवडीचे प्रकार आहेत याच्यामध्ये सर्वात जास्त चालणारे जे वाण आहेत त्याचे जर आपण बघितलं तर सिंजेंटा कंपनीचा सिम्बा नावाची जी व्हरायटी आहे ही आपण लागवडीसाठी निवडू शकता. कलश कंपनीची व्हरायटी जी आहे मार्केटमध्ये मेलोडी ही खूप दिवसापासून याच्यामध्ये लागवडीसाठी निवडली जाते, ही व्हरायटी आपण याच्यामध्ये निवडू शकता. तसंच BSF कंपनीचा मॅक्स हा नावाचा जो वाण आहे तो गोलाकार सेगमेंटमध्ये खूप चांगल्या प्रकारे लागवड याची खूप दिवसापासून मार्केटमध्ये होते, ही शेतकरी हा वाण देखील याच्यामध्ये निवडू शकतात.
ओके.
तर कलिंगड पिकाची लागवड दोन पद्धतीने केली जाते, एक रोपांद्वारे आणि बियांद्वारे.
बरोबर.
तर शेतकऱ्यांसाठी तुम्ही तुमच्या मते कोणती पद्धत फायदेशीर राहील?
शेतकऱ्यांचा विचार केला तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घेतलं पाहिजे आपण की रोपाची लागवड केली आणि बियाणांची लागवड केली याच्यामध्ये फरक काय आणि त्याचे फायदे तोटे काय होतात, तर आपण याच्यामध्ये योग्य निर्णय घेऊ शकतो. रोपांची लागवड केली तर तुम्हाला रोपं तयार नर्सरीमधून आणायचे आणि त्याची लागवड करायची, हा एक आहे. बियाणांची लागवड करत असताना आपण बियाणे मार्केटमधून घेतो आणि आपण तयार केलेल्या बेडवरती किंवा आपल्या शेतामध्ये त्याची टोकन पद्धतीने लागवड करत असतो. आता ही लागवड केल्यानंतर जी रोपांचं वय आहे ते गाठण्यासाठी कमीत कमी 20 ते 25 दिवस लागतात. म्हणजे सुरुवातीचे तुमचे 20 ते 25 दिवस तुम्हाला शेतामध्ये जास्तीचे काम करावं लागतं किंवा त्याच्यावरती जास्तीचं लक्ष द्यावं लागतं. दुसरं, ह्याची जी जर्मिनेशन आहे, उगवण क्षमता आहे, याचा विचार केला पाहिजे. बियाणं लावल्यानंतर याची उगवण क्षमतेच्या नुसार किंवा त्याच्यासाठी पोषक असलेलं वातावरण मिळालं तर त्याची उगवण क्षमता चांगली होते. आणि हे वातावरण काय आहे तर ह्युमिडिटी चांगल्या प्रकारे पाहिजे, मॉइश्चर चांगला पाहिजे, त्या ठिकाणी कीड, कोणतेही कीटकवर्गीय कीड त्या ठिकाणी नसली पाहिजे, नाही तर ते उगवलं की लगेच त्याला तिथं खाणार आहे. मग अशा या सर्व गोष्टीमुळे याची उगवण क्षमता कमी होते आणि पर्यायानं बियाणं लावल्यानंतर त्या ठिकाणी जर उगवण नाही झाली, रोप उगवलं नाही, त्या ठिकाणी तुटाळे निर्माण होतात. त्याच्यामुळे जी आपल्याला रोपांची संख्या मेंटेन करण्याची असते एका क्षेत्रामध्ये, एक एकर क्षेत्रामध्ये, ती होत नाही आणि आपलं नुकसान त्या ठिकाणी होत असतं. त्याच्या तुलनेत रोपांच्या बाबतीत आपण रोपं तयार करून नर्सरीतून आणतो आणि डायरेक्ट त्याची लागवड करतो, त्याच्यामुळे तुटाळं किंवा तिथं कोणतीही रोपांची संख्या मेंटेन करण्यामध्ये अडचण येत नाही. हा शेतकऱ्यांना या ठिकाणी तोटा होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी रोपांची लागवड करणं हे कधीही शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. सुरुवातीला बियाणांची लागवड करत असताना नक्कीच खर्च कमी होतो, रोपांच्या ह्याच्यामध्ये खर्च जास्त असतो, परंतु याचा जर विचार केला उत्पन्नाच्या दृष्टीने तर रोपांची लागवड करणं हे सुद्धा फायदेशीर आहे. दुसरी गोष्ट, सध्या कलिंगड पिकामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मोजॅक व्हायरस हा खूप मोठ्या प्रमाणात येतो आणि हा व्हायरस येतो कधी, रोपं तयार होत असताना ज्या सकिंग पेस्ट आहेत त्याच्यामध्ये मुख्य करून मावा ही कीड आहे आणि ही मावा कीड हा व्हायरस ट्रान्समिट करत असते. जर आपल्या शेतावरती आपण बियाणांची लागवड करून रोपं तयार करून नंतर ते म्हणजे त्याची वाढ करत असेल, या दरम्यान मावा किडीने जर अटॅक केला तर इथं व्हायरस या रोगाची लागण होण्याची शक्यता असते. नर्सरीमध्ये जर चांगल्या दर्जाची, आता हा नर्सरी मी जे सांगतोय त्याच्यामध्ये स्टँडर्ड नर्सरी जी आहे त्याच्यामध्ये सर्व प्रॅक्टिसेस फॉलो केले जातात, त्या ठिकाणी जर ह्या प्रॅक्टिसेस फॉलो केल्या आणि ही मावा किडी तिथं आली नाही तर रोपं चांगल्या गुणवत्तेची निरोगी रोपं तयार होतात आणि हा व्हायरस देखील याच्यामध्ये टाळला जातो. परंतु रोपांची लागवड करताना एक लक्षात घेतलं आपण लक्षात घेणं गरजेचं आहे, चांगल्या दर्जाची गुणवत्तेची रोगमुक्त कीडमुक्त रोपं तुम्हाला याच्या ठिकाणी देणारी नर्सरी या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे.
ओके. तर लागवडीपूर्वी जमिनीची तयारी कशी करावी, दोन बेडमधील अंतर काय असावं, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
लागवडीपूर्वी जमिनीची मशागत करणं हा खूप महत्त्वाचा भाग आहे. जनरली आता हंगामामध्ये कलिंगड सारख्या पिकाची लागवड करताना होतं काय की पाऊस संपलेला असतो आणि जे पूर्वीचं पीक आहे ते आपण कसं तरी ते काढून टाकतो आणि लगेच लागवडीसाठी जातो. असं न करता याच्यामध्ये प्रॉपर चांगल्या पद्धतीने मशागत होणं गरजेचं आहे. जमिनीची मशागत करत असताना चांगली नांगरट झालेली असायला पाहिजे, जमीन तापलेली असायला पाहिजे. कारण या रोगाला फ्युजारियम विल्ट हा एक रोग खूप या पिकामध्ये येतो आणि हा रोग ओल्या जमिनीमध्ये या बुरशीची वाढ चांगली जास्त होत असते. त्याच्यामुळं जमीन तापलेली, चांगली मशागत केलेली जमीन निवडायची. बेड जर तुम्ही बघितलं तर याला आता सध्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने बेड सोडण्याच्या मशीन खूप उपलब्ध आहेत आणि बरेचसे शेतकरी त्या पद्धतीनेच बेड सोडतात. दोन ओळीतील लागवडीचं अंतर विचारात घेऊन त्या पद्धतीने बेड याच्यामध्ये सोडायचं असेल. दोन ओळीतील अंतर जे आहे ते कमीत कमी 5 फूट यामध्ये असायला पाहिजे. काही ठिकाणी 5.5 फूट, काही ठिकाणी 6 फूट या पद्धतीने देखील दोन ओळीतील अंतर मेंटेन केलं जातं. बऱ्याचशा ठिकाणी द्राक्षसारख्या बागा निघाल्यानंतर त्या ठिकाणी लागवड केली जाते, तिथं 7 ते 8 फूट देखील दोन ओळीतील अंतर ठेवू शकता. म्हणजे जर विचार केला स्टँडर्ड पद्धतीने तर 5 ते 6 फूट दोन ओळीतील अंतर ठेवून त्या पद्धतीने बेड आपण तयार करायचे आणि त्याच्यानुसार लागवडीसाठी जायचे. दोन ओळीतील अंतर 5 ते 6 फूट, तसंच दोन रोपातील अंतर पण आपल्याला ठरवायचे. दोन रोपातील जे अंतर आहे ते कमीत कमी 1.5 फूट असायला पाहिजे. हे झालं सरळ लाईनमध्ये लागवड करताना. तेच तुम्ही डबल लाईनमध्ये लागवड म्हणजे एका बेडवरती दोन रोपांची ओळ आपण लागवडीसाठी जर तयार करणार असेल तर दोन रोपातील अंतर, दोन लाईनमधील अंतर हे 1 फूट आणि दोन रोपातील अंतर हे 2 फूट आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने लागवड आपण करू शकता.
ओके. तर कलिंगड पिकाची लागवड करताना आपण मल्चिंग पेपर वापरावा का आणि जर वापरायचा असेल तर कोणता मल्चिंग पेपर वापरला पाहिजे, याबद्दल तुम्ही काय सांगचाल?
ओके, आता ह्या व्हिडिओ चालू करू आपण. सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी फॉर्म्युला लक्षात घेणं गरजेचं आहे. मल्चिंग पेपरच्या बंडलचं वजन तुम्हाला याच्यामध्ये काढता येतं. मल्चिंग पेपरच्या बंडलचं वजन बरोबर त्याची लांबी गुणिले रुंदी गुणिले त्याची जाडी आणि गुणिले प्लास्टिक पेपरची डेन्सिटी म्हणजेच 0.96 भागिले 1000. हा जर फॉर्म्युला तुम्ही वापरला तर तुम्हाला योग्य दर्जाचा पेपर निवडण्यासाठी मदत होते. या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही जर बघितलं तर 4 फूट रुंद मल्चिंग पेपर कलिंगड पिकासाठी आपण बेडच्या नुसार वापरणं गरजेचं असतं आणि लांबी त्याची 400 मीटर असते आणि या बंडलचं वजन यायला पाहिजे टोटल पुष्ट्यासहित 12 किलो आणि 900 ग्रॅम. हा बंडल जर तुम्ही निवडला तरच तुम्हाला हे मी जे सांगतोय ते फायदे त्याच्यामध्ये मिळतील. शेतकरी मित्रांनी नक्कीच मल्चिंग पेपरचा लागवड करूनच कलिंगड पिकाची लागवड करावी.
ओके, अतिशय छान. तर कलिंगड पिकाची लागवड करण्यापूर्वी बेसल डोस टाकावा का आणि कोणता टाकावा याबद्दल?
ओके,
कलिंगडची रोप लागवड करताना काय काळजी घेतली पाहिजे आणि लागवडीनंतर पहिल्या 10 दिवसात कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे? कारण बऱ्याच वेळा आपल्याला पहिल्या 10 दिवसातच आपल्या रोपांना मर आलेल्याचे प्रमाण जास्त दिसून येते, तर याबद्दल तुम्ही काय सांगचाल शेतकरी मित्रांना आपल्या?
आता कलिंगडाची लागवड करताना आपण रोपांची जर लागवड करत असो तर सर्वात पहिल्यांदा काय निवडायचं की जी रोपं आपण निवडले त्याचा दर्जा, त्याची गुणवत्ता आपल्याला तपासणं गरजेचं आहे. चांगल्या दर्जाची, चांगल्या गुणवत्तेची म्हणजे एक समान रोपांची झालेली वाढ, रोग कीड आणि रोगमुक्त रोपं आणि हिरवीगार आणि तजेलदार रोपं असणं गरजेचं आहे. त्याची काडी म्हणजे त्याची स्टंप साईज चांगली असणं गरजेचं आहे. हा झाला रोपं निवडण्याचा भाग. आता रोपं तुम्ही तुमच्या शेतावरती आणली आणि तुम्हाला त्याची लागवड करायची. याच्यासाठी तुम्हाला काय पूर्वी तयार तुम्ही बेड तयार केला, मल्चिंग पेपर टाकलेला आहे, ड्रीपच्या माध्यमातून तो बेड पूर्णपणे चांगल्या पद्धतीने ओलवून घ्यायचा आहे. म्हणजे 80 ते 90% माती आतली 100% म्हणून मी तर की मातीचा कण ना कण त्या ठिकाणी ओला झाला पाहिजे, त्याच्यामध्ये मॉइश्चर असला पाहिजे आणि मग आपण रोपांची लागवड करणार. आता बऱ्याच वेळेस रोपांवरती ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न देखील बरेचसे शेतकरी करतात, परंतु जर तुम्ही चांगल्या दर्जाची रोपं चांगल्या नर्सरीतून ते आणलेली असतील तर त्याच्यावरती चांगली ट्रीटमेंट केलेली असते. त्याच्यामुळे कोणतीही ट्रीटमेंट करण्याच्या नादात त्याच्यामध्ये पडू नका. रोपांवरती फक्त एक स्प्रे त्या ठिकाणी घेणं गरजेचं, ज्याच्यामध्ये रसशोषक किडी कव्हर होतील. त्याच्यामध्ये सोलोमनसारखं कीटकनाशक असेल किंवा सुपर कॉन्फिडर असेल किंवा अजून ॲक्ट्रा असं थायमिथोक्झाम कंटेंट असलेलं एखादं कीटकनाशक असेल, याची फवारणी तुम्ही त्याच्या रोपांवरती घ्यायची आणि रोपं लावून घ्यायचे. ही झाली रोपं लावण्याच्या पद्धतीची तयारी. याच्यानंतर तुम्हाला रोप लावल्यानंतर पहिल्या 10 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मरी त्या ठिकाणी दिसतात. आता ही मर कोणत्या कोणत्या कारणावर होते हे समजून घ्या. पहिलं तर कारण काय असणार आहे की जर एखादी कीड त्या ठिकाणी असेल तर ते त्या ठिकाणी करणार आहे आणि त्या ठिकाणी खाणार आणि रोपं मरणार. म्हणजे गुगल गाय पण असू शकते, कीड पण असू शकते. हे आपल्याला ऑब्झर्वेशन करून ठरवायचं की कशामुळे मर झाली. त्याच्यानंतर बुरशीजन्य रोग असतात, फिजरियम आहे, PTM नावाची बुरशी आहे, फिजरियम नावाची बुरशी, याच्यामुळे देखील मर होते. हा, पण हे कधी होणार आहे? रोप लावल्यानंतर पुढच्या 5 ते 6 दिवसांनंतर तुम्हाला हे याची लक्षणं दिसतात. सुरुवातीला याच्या आधी एक रोपांची मर होते, ती म्हणजे काय तर तुम्ही जो मल्चिंग पेपर टाकलाय त्याच्यामुळं तुम्ही दिलेलं पाणी आणि त्याची तयार झालेली वाफ आणि वाफेमुळं रोपांना इजा होते आणि रोपं कोलमडून पडतात. हे तुम्हाला ओळखायचं असेल तर रोप जे कोलमडून पडले ते देठाच्या ठिकाणी तिथं पिचकलेलं दिसतं. तर ही जी होणारी मर आहे ही मर कोणत्या रोग आणि किडींपासून सुरुवात नाही, तर तुम्ही वापरलेलं मल्चिंग पेपर आणि चुकीचं पाणी व्यवस्थापन याच्यामुळे. मल्चिंग पेपर आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे योग्य दर्जाचा निवडण्याचा आहे. UV stabilise paper वापरल्यामुळे त्या पेपरच्या आतमध्ये सूर्यकिरण जाणार नाहीत, त्याच्यामुळे पर्यायानं त्या ठिकाणी माती तापणार नाही आणि पाणी तापणार नाही, आणि पाणी नाही तापलं तर पाण्याची वाफ देखील होणार नाही. हा मल्चिंग पेपरचा रोल आहे, म्हणून तो योग्य दर्जाचा UV stabilise paper त्या ठिकाणी वापरायचा आहे. आता याच्यानंतर तुम्हाला पाणी व्यवस्थापनामध्ये पण लक्ष द्यायचं आहे. मल्चिंग रोपं लावण्याच्या अगोदर मी म्हटलं की 100% मातीचे जे कण ना कण ओले झाले पाहिजे, म्हणजे मॉइश्चर तयार झालं. रोप लावण्या अगोदर तुम्हाला 1 ते 2 दिवस अशा पद्धतीने पाणी देऊन घ्यायचं आहे, पूर्ण मॉइश्चर तयार करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही रोप लावणार आहेत त्या दिवशी माती वापसा स्थितीमध्ये पाहिजे, त्या दिवशी पाणी द्यायचं नाही. त्या दिवशी तुम्हाला खड्डा घेऊन रोपांचा जो रूट झोन आहे, कोकोपीटचा जो गड्डा आहे तेवढ्या आकाराचा तिथं खड्डा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये रोप ठेवायचा आहे आणि दोन्ही हाताने तो रोप व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लागवड केल्यानंतर पुढच्या 10 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारे ड्रिपच्या माध्यमातून पाणी देण्याची आवश्यकता नाही. जो मॉइश्चर मातीमध्ये आहे त्या मॉइश्चरवरती त्या मुळांची वाढ होत असते, तेवढं मॉइश्चर त्या रोपांना पुरेसं असतो. याच्या पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही 2 दिवस झाल्यानंतर ज्या आळवणी तुम्ही करणार, ज्या किंवा काही ठिकाणी त्याला ड्रिंचिंग म्हटलं जातं, ह्या तुम्ही करत असताना त्याच्यामध्ये जो पाणी आहे त्या पाण्यावरती ह्या रोपांची वाढ होत असते. त्याच्यामुळे पुढचे 8 ते 10 दिवस तुम्हाला ड्रीप चालू करून पाणी देण्याची आवश्यकता नाही. आळवणीच्या माध्यमातून तुम्हाला पाणी द्यायचे. आता हे जे आळवणी आहे ह्या आळवणी कोणत्या घेतल्या पाहिजे जेणेकरून आपल्या रोपांची मर होणार नाही. याच्यामध्ये मी मगाशी म्हणलं किडीनी किंवा बुरशीनी मर होत असते, याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्ही आळवणी घेऊ शकता. परंतु इथं केमिकल बुरशीनाशक किंवा केमिकल कीटकनाशक अजिबात वापरायची नाहीत पहिल्या आळवणीमध्ये. याला कारण असं, रोपांच्या मुळांची वाढ जर व्हायची असेल तर त्यासाठी आवश्यक आहे मायक्रोरायझा, त्यासाठी आवश्यक आहे फॉस्फरस, त्यासाठी आवश्यक आहे कॅल्शियम ही अन्नद्रव्य, आणि त्यासाठी आवश्यक आहे जो काही मायक्रो ऑर्गॅनिझमचा त्या ठिकाणी असलेल्याची उपलब्ध किंवा त्यांनी सोडलेली जे ऑर्गॅनिक ॲसिड आहे त्याची गरज असते. आपण केमिकल कीटकनाशकं बुरशीनाशकं जर दिली तर या मित्र जीवाणूंची वाढ त्या ठिकाणी होत नाही आणि पर्यायानं रोपांवरती एक वेगळा स्ट्रेस त्या ठिकाणी येतो, रोपं पिवळी पडलेली दिसतात. म्हणून पहिल्या आळवणीमध्ये तुम्हाला मित्र बुरशी म्हणून ट्रायकोडर्मा घ्यायचा आहे. फॉस्फरस आणि कॅल्शियम मुळांच्या वाढीसाठी जे अन्नद्रव्य आहेत यांची उपलब्ध असणारे जे न्यूट्रिएंट आहेत त्यांची त्या ग्रेड त्याच्यामध्ये घ्यायचे आणि त्याच्यासोबत ट्रेस येऊ नये म्हणून सिलिकॉन हे अन्नद्रव्य देखील आपण त्याच्यामध्ये पहिल्या आळवणीमध्ये घेऊ शकतो. दुसऱ्या आळवणीमध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे तर मायक्रोरायझा, ज्याच्यामुळे मुळींची वाढ खूप चांगल्या प्रकारे होईल. त्याच्यासोबत मायक्रोन्यूट्रनमधले झिंक, फेरस, मॅग्नीज असे घटक असलेले जे मायक्रोन्यूट्रन किंवा मार्केटमध्ये चिलेटेड मायक्रोन्यूट्रनच्या ग्रेड 2 आणि ग्रेड 1 येतात त्याचे तुम्ही घेऊ शकता. ह्या प्रकारच्या आळवणी पहिल्या 2 आळवणी घ्यायच्या आणि तिसऱ्या आळवणीमध्ये केमिकल कीटकनाशक आणि बुरशीनाशक कॉम्बिनेशन असलेले जी औषधं मार्केटमध्ये आहेत त्याच्यामध्ये PCP 410 GSP कंपनीचं याचं आळवणी तुम्ही तिसऱ्या आळवणी घेऊ शकता. ही आळवणी 8 ते 10 दिवसात, म्हणजे क्रम लक्षात घ्या, रोप लावल्यानंतर तिसऱ्या दिवशी 3 दिवसापर्यंत तुम्हाला कोणत्याही आळवणी घ्यायची नाही. तिसऱ्या चौथ्या दिवशी पहिल्या आळवणी, सहाव्या सातव्या दिवशी दुसऱ्या आळवणी आणि 10व्या दिवशी तिसरा आळवणी, अशा प्रकारची जर आळवणी केली तर कलिंगड ची रोपांची मर या ठिकाणी होणार नाही. यासाठी फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून फॉर्म्युला स्टार्टिंग किट तयार केलेला आहे आणि या स्टार्टिंग किटमध्ये हे जे मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितले हे कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये आपण दिलेले आहेत, ते तुम्ही आळवणीसाठी घेऊ शकता.
ओके. तर आता तुम्ही 10 दिवसापर्यंत पाणी व्यवस्थापन कसे असावे याबद्दल आपण शेतकऱ्यांना माहिती दिली.
बरोबर.
तर इथून पुढे पाणी व्यवस्थापन कसे केले पाहिजे आणि त्या दरम्यान शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे हे थोडक्यात सांगा आम्हाला.
पाणी व्यवस्थापन हा अतिशय महत्वाचा विषय आहे शेतकरी मित्रांनो, आणि याच्याकडे दुर्लक्ष आपण करतो.
तर फुलाचे रूपांतर फळात होण्यासाठी कलिंगड प्लॉटमध्ये फुलाचे रूपांतर फळात होण्यासाठी आणि जास्त सेटिंग होण्यासाठी शेतकरी बांधवांनी काय काळजी घेतली पाहिजे?
याला पण चालू. आता याच्यामध्ये फुलाचं रूपांतर फळामध्ये होत असताना पॉलिनेशन हा खूप महत्वाचा भाग आहे आणि हा पॉलिनेशन होत असताना कोणते कोणते महत्वाचे मुद्दे आहेत ते जर लक्षात घेतलं तर हे सोपं होईल. सर्वात महत्वाचं याच्यामध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट असणं गरजेचं आहे. या दरम्यान कॅल्शियम, बोरॉन, फॉस्फरस हे अन्नद्रव्य त्या वेलीच्या मध्ये असणं गरजेचं आहे. त्यासाठी त्याच्या अगोदर तुम्ही ते न्यूट्रिशन मॅनेजमेंटच्या माध्यमातून ते पुरवलं पाहिजे, तरच पोलन ग्रेन चांगल्या प्रकारे होतील आणि पॉलिनेशनला त्याची मदत होईल. दुसरं, या पिकामध्ये पॉलिनेशन होण्यासाठी दोन प्रकारची फुलं आहेत, मेल फ्लावर्स आणि फिमेल फ्लावर्स, आणि याचं पॉलिनेशन होण्यासाठी मधमाशी असणं गरजेचं आहे. याला आपण क्रॉस पॉलिनेशन म्हणतो आणि यासाठी मधमाशी असणं गरजेचं आहे आणि मधमाशी जास्त काळ आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर मधमाशी तुम्ही जर पाहिली तर सकाळच्या सत्रामध्येच मधमाशी असणं गरजेचं आहे. सकाळी जास्तीत जास्त 11 वाजेपर्यंत जर मधमाशी आपल्या शेतामध्ये असेल तरच पॉलिनेशन खूप चांगल्या प्रकारे होतं. त्याला कारण असं, त्या दरम्यानच फुलामधलं जे पोलन ग्रेन्स आहेत किंवा फिमेल फ्लावर आहेत त्या दरम्यान ओपन असतात आणि त्या दरम्यान जर मधमाशी असेल तरच त्याचं पॉलिनेशन होण्यासाठी मदत होते. सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत मधमाशी असणं गरजेचं. दुसरं, एका फुलामध्ये मधमाशीच्या म्हणजे एका माशीच्या कमीत कमी 10 ते 12 चक्रा होणं गरजेचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त पोलन ग्रेन्स एका फुलामध्ये आली पाहिजे. जोपर्यंत 70 ते 80 पोलन ग्रेन्स एका फुलामध्ये येत नाहीत तोपर्यंत चांगल्या आकाराची फळं त्या ठिकाणी तयार होत नाहीत. पुअर पॉलिनेशन ज्याला म्हटलं जातं, म्हणजे जर पोलन ग्रेन्स कमी आले, पॉलिनेशन होतं पण पोलन ग्रेन्स कमी आले, पुअर पॉलिनेशन होतं आणि त्याच्यामुळे फळांचा आकार, साईज ही कमी राहते. याच्यासाठी चांगल्या प्रकारे पॉलिनेशन होण्यासाठी मधमाशीने कमीत कमी 10 ते 12 वेळा एका फुलामध्ये एंट्री करणं गरजेचं आहे आणि सकाळच्या सत्रामध्ये ते जास्त होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मधमाशी अट्रॅक्ट करण्यासाठी जे तुम्हाला जे काही पर्याय आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता, परंतु मधमाशी अट्रॅक्ट करण्यापेक्षा मधमाशी आपल्या शेतामधून बाहेर जाणार नाही याच्यासाठी काळजी घ्या. आणि हे कशामुळे जाणार आहे, तुम्ही केमिकल कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा जो फवारा आहे त्या दरम्यान जर तुम्ही करत असाल, म्हणजे फ्लावरिंग कधी सुरू होणार आहे, रोपं लावल्यापासून 20 ते 25 दिवसामध्ये फ्लावरिंग खूप मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे 15 दिवसामध्ये रोपं लावल्यापासून 15 दिवसानंतर तुम्ही मधमाशीला हानिकारक जे कीटकनाशक आहेत, तर रेड झोन असेल, येलो ट्रायंगल असलेली कीटकनाशकं ही तुम्ही याच्यामध्ये फवारता कामा नये. जे फक्त जैविक कीटकनाशक आहेत, मधमाशीला त्रासदायक नाहीत, अशी कीटकनाशकं फक्त इथं वापरायचे. त्याच्यामुळं मधमाशी आपल्या शेताच्या बाहेर जाणार नाही. दुसरं, मधमाशी अट्रॅक्ट होण्यासाठी तुम्ही फुलं जी असतात म्हणजे त्याच्यामध्ये झेंडूसारख्या पिकाची लागवड कलिंगड लावण्याच्या अगोदर तुम्ही करायला पाहिजे. बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात, कलिंगडचे रोपं लावतात आणि त्याच्यासोबत झेंडू लावतात. झेंडूला फुलं येणार कधी आहेत, 45-50 दिवसानंतर. आणि आपल्या कलिंगडाच्या पिकाला फुलं कधी येणार आहेत तर 20 दिवसामध्ये, तर हा मेळ खात नाही. तुम्हाला झेंडूची रोपं लावायचे आपल्या कलिंगडच्या प्लॉटमध्ये, ती कलिंगडची रोपं लावण्या अगोदर 15 ते 20 दिवस लावली पाहिजे, जेणेकरून फुलं त्या काळात उमलतील आणि मधमाशी येईल. तसंच आजूबाजूला जी तुमच्या शेताच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर बोरासारखी झाडं असतात आणि याचं फ्लॉवरिंग असेल तरी मधमाशी खूप चांगल्या प्रकारे अट्रॅक्ट होते.
ओके. तर कलिंगड पिकातील मुख्य रोग कोणकोणते आहेत आणि ते कशा प्रकारे आपण नियंत्रित केले पाहिजे?
ते आपण थांबतो बघू.
कलिंगड पिकामध्ये प्रामुख्याने काही समस्या दिसून येतात. त्याच्यामधलेच एक म्हणजे वेलींची अचानक मर आपल्याला पाहायला मिळते. पर्यायाने शेतकऱ्यांचे उत्पादन देखील कमी होते. तर यावरती आपण काय उपाययोजना केली पाहिजे याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
कलिंगड पिकामध्ये जे अचानक मर होण्याचा प्रकार आहे तो फ्युजारियम ऑक्सिस्पोरम नावाच्या बुरशीमुळे होतो. त्याला फ्युजारियम विल्ट देखील म्हटलं जातं. ही जी बुरशी आहे ही कधी वाढते तर जास्त मॉइश्चर लेवल, उष्णता जास्त आणि आर्द्रता म्हणजे ह्युमिडिटी देखील त्या ठिकाणी वाढते. आणि ही बुरशी दूषित बियाणामुळे येते किंवा रोपांमुळे येते किंवा जमिनीमध्ये देखील या बुरशीचं प्रमाण असतं. आणि ज्यावेळेस आपल्या पाणी व्यवस्थापनामध्ये मॉइश्चर लेवल जास्त सातत्याने आणि ही जी पाणी लेवल आहे मातीमध्येच न राहता खोडापर्यंत खोड ओलं राहण्याचा प्रकार ज्यावेळेस जास्त प्रमाणात होतो त्यावेळेस ह्या रोगाचा अटॅक हा जास्त प्रमाणात दिसतो. आणि 30 दिवसानंतर आपल्याला ह्याची मर होताना दिसते. जशी जशी फळांचा आकार वाढत असतो तसं तसं या रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात दिसतो आणि याच्यामुळे नुकसान देखील जास्त होतं. याच्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण जे 10 दिवसाचं तुम्हाला 10 दिवसाचे रोपं झाल्यानंतर आपण आळवणी सांगितलं, त्याच्यामध्ये बुरशीनाशकांचा वापर करायचा. PCT 410 जर आपण घेतलं त्याच्यामध्ये तिथं सुरुवातीचा टप्पा कव्हर होतो. याच्यानंतरच्या टप्प्यामध्ये ट्रायकोडर्मा जी मित्र बुरशी आहे याचे आळवणी तुम्हाला किंवा ड्रिपच्या माध्यमातून दर 20 ते 25 दिवसांनी आपण ड्रिपच्या माध्यमातून जर देत राहिलो तर या रोगाला अटकाव त्या ठिकाणी होत असतो. परंतु जास्त प्रमाणात जर याचा अटॅक होत असेल तर तिथं केमिकल बुरशीनाशकांचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. पण योग्य पाणी व्यवस्थापन आणि योग्य जैविक बुरशीनाशकांचा वापर यासाठी फायद्याचा ठरतो. याच्यामध्ये फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून soil nutrition rhizo care kit म्हणून आपण त्याच्यामध्ये बनवलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला न्यूट्रिशन अपटेक पण व्यवस्थित होणार आहे. त्याच्यासोबत त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशी पण आपण त्याच्यामध्ये दिलेली असल्यामुळं या रोगावरती देखील याच्यामध्ये कंट्रोल करण्यासाठी मदत होते.
ओके. तर दुसरी अशी पण समस्या होती की फळांचा आकार जो आहे तो वेडावाकडा पाहायला मिळतो, तर तो कशामुळे होतो आणि त्यावरती आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
ही जी समस्या आहे कलिंगड पिकामधली, फळांचा आकार वेडावाकडा होतो, लहान आकाराचे फळं राहतात, याच्यामध्ये मल्टिपल कारण आहेत, म्हणजे अनेक कारण आहेत. त्याच्यातला सगळ्यात पहिला आहे तो पुअर पॉलिनेशनचा भाग, जो मगाशी मी पॉलिनेशनमध्ये सांगितलं, तर तिथं पुअर पॉलिनेशन झालं तर फळांचा आकार लहान राहतो. त्यासाठी तुम्हाला मधमाशी जास्त प्रमाणात आपल्या शेतामध्ये असणं गरजेचं आहे, त्यासाठी उपाययोजना करायचा. दुसरा जो भाग आहे तो म्हणजे कॅल्शियम आणि बोरान या अन्नद्रव्यांची कमतरता या ठिकाणी जर असेल तर ही समस्या येते, फळांचा आकार वेडावाकडा राहतो. यासाठी बोरॉन आणि कॅल्शियम या अन्नद्रव्यांची उपलब्धता तुम्हाला बॅलन्स प्रमाणात करणं गरजेचं आहे, योग्य वेळेत तुम्हाला देणं गरजेचं आहे. याच्यानंतर अजून एक प्रकार आहे, तो म्हणजे ज्या रसशोषक किडे आहेत किंवा फळ पोखरणारे आळी किंवा आळीवर्गीय किडे आहेत, या जर फळं तयार होत असतानाच्या काळामध्ये म्हणजे सेटिंगच्या काळामध्ये जर फळांवरती याचा अटॅक झाला तरी सुद्धा फळांचा आकार हा वेडावाकडा होत असतो. त्यामुळे सेटिंग झाल्यानंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला या किडीचा अटॅक आपल्या शेतामध्ये झाला नाही पाहिजे यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. परंतु समस्या अशी असते की त्यावेळेस मधमाशी अटॅक व्हावी म्हणून आपण कीटकनाशक त्यासाठी घेऊ शकत नाही, तर तिथं जैविक कीटकनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत जे ट्रॅप आहे रसशोषक किडींसाठी, म्हणजे निळे पिवळे सापळे, पांढरे चिकट सापळे, हे जे चिकट सापळ्यांचं प्रमाण आपण जास्त प्रमाणात तिथं लावून ह्या किडींना आपण थांबवू शकतो.
एकरी किती ट्रॅप वापरले पाहिजेत?
याच्यामध्ये जर बघितलं तर निळे पिवळे सापळे जे आहेत हे सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला एका एकरामध्ये 20 ते 25 लावणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरच्या पुढच्या 30 ते 35 दिवसाच्या कालावधीमध्ये त्याची संख्या वाढवून 50 पर्यंत ही संख्या आपल्याला नेणं गरजेचं आहे. मुख्य
तर अतिशय छान अशा पद्धतीने आपण कलिंगड या पिकाविषयी माहिती आपल्या शेतकरी बांधवांना दिलेली आहे. तर शेवटचा हा प्रश्न विचारला की एकंदरीत कलिंगड या पिकाचं अर्थशास्त्र काय आहे?
जर अर्थशास्त्रामध्ये इकॉनॉमिक्सचा जर विचार केला मित्रांनो, ह्या सगळा भाग जो आहे तो बाजारभाव काय मिळणार याच्यावरती डिपेंड करतं. परंतु याचा खर्च जर विचार केला, कलिंगड पिकामध्ये सर्वसाधारणपणे लागवडीपासून काढणीपर्यंत 70 ते 80 हजार रुपये प्रति एकर खर्च येतो. याच्यामध्ये जर त्याचं विभागणी केली तर रोपांचा खर्च आहे, मल्चिंग पेपरचा खर्च आहे, बेसल डोसचा खर्च आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती औषधं आणि खतं याचा खर्च आहे. हा जर तुम्ही बघितलं तर मोठ्या मोठ्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मल्चिंग पेपर साधारण 15,000 रुपये, बेसल डोस तुम्हाला 6 ते 7 हजार रुपये, रोपांचा खर्च हा तुमचा साधारण 12 ते 13 हजार रुपये अशा पद्धतीचा खर्च येतो. आणि उर्वरित खर्च हा तुमचा औषध आणि खतं आणि मजुरी या गोष्टीचा आहे. साधारणपणे 70 ते 80 हजार रुपये प्रति एकर चांगलं उत्पादन घेण्यासाठीचा कलिंगड पिकाचा खर्च आहे. आणि जर तुम्ही उत्पन्नाचा विचार केला तर बाजारभाव कसे मिळतील, ऑन अन ॲव्हरेज बघितलं तर 8 ते 10 रुपये प्रति किलो कलिंगडसाठीचा दर मिळाला आणि उत्पादन जर लक्षात घेतलं तर चांगल्या दर्जाचं उत्पादन तुम्हाला हे 25 टनापासून ते 40 टनापर्यंत निघतं. चांगल्या दर्जाची जमीन, चांगलं व्यवस्थापन जर तुम्ही केलं तर 30 ते 35 टन प्रति एकर उत्पादन तुम्हाला चांगल्या प्रकारे घेता येतं. जरी 30 टन उत्पादन पकडलं आणि ऑन अन ॲव्हरेज रेट तुमचा 10 रुपये प्रति किलो पकडला तरी अडीच ते म्हणजे 8 ते 10 रुपये जर पकडला तर 2.5 ते 3 लाख रुपये प्रति एकर याच्यामध्ये उत्पादन निघतं. आणि त्याच्यातला जर खर्च 70 ते 80 हजार रुपये हा खर्च वजा केला तर खूप चांगल्या प्रकारे याच्यामध्ये उत्पादन मिळतं.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व कलिंगड पिकाच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच आपला प्लॉट रजिस्टर करा आणि मिळवा योग्य खर्चात कलिंगड पिकाचे संपूर्ण नियोजन. धन्यवाद.